नमस्कार. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल ना बोलायला अनेक जण संकोच करतात, पण ही समस्या खूप सामान्य आहे. हो, आपण बोलतोय पाइल्स आणि फिशरबद्दल. चला, याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. अगदी खरे. मलद्वाराशी संबंधित आजारांवर बोलायला लोक टाळाटाळ करतात आणि याच संकोचामुळे, याच लाजरेपणामुळे कित्येक जण वेळेवर उपचार घेत नाहीत. मग काय होतं? त्रास वाढत जातो. म्हणूनच याबद्दल योग्य आणि खरी माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. पाइल्स आणि फिशर हे नक्की काय आहे? चला, अगदी सोप्या भाषेत समजून घेऊ. पाइल्स, आपण त्याला मुळव्याध किंवा अर्श असेही म्हणतो. यात काय होतं तर गुदमार्गाच्या आतल्या किंवा बाहेरच्या बाजूला असलेल्या रक्तवाहिन्या फुगतात आणि तिथे अशा गाठी तयार होतात. ही खूपच कॉमन समस्या आहे, अनेकांना होते. आता पाइल्सचे पण दोन मुख्य प्रकार आहेत. एक म्हणजे इंटरनल, म्हणजे अंतर्गत, आणि दुसरे एक्सटर्नल, म्हणजे बाह्य. अंतर्गत पाइल्समध्ये ना ब्लीडिंग जास्त होतं, पण वेदना कमी असतात. आणि बाह्य पाइल्समध्ये नेमकं उलटं, सूज असते आणि वेदना खूप होतात. हा फरक लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बरं, हे झालं पाइल्सबद्दल. आता फिशर म्हणजे काय? फिशर म्हणजे गुदद्वाराच्या आतल्या नाजूक त्वचेला पडलेली एक चीर किंवा भेग. दिसायला ही एक छोटीशी जखम असते, पण यामुळे होणारा त्रास प्रचंड असतो. पण प्रश्न हा आहे की हे आजार होतात तरी कशामुळे आणि याची लक्षणं काय आहेत? ती ओळखता आली तर वेळेवर उपचार घेता येतात, बरोबर? पाइल्स होण्यामागे आपली जीवनशैली खूप कारणीभूत असते. सगळ्यात मोठं कारण म्हणजे बद्धकोष्ठता, म्हणजे कॉन्स्टिपेशन. याशिवाय सतत एका जागी बसून काम करणं, प्रेग्नन्सी आणि हो, आपला आहार. जास्त तेलकट, मसालेदार खाण्यामुळेही हा त्रास वाढतो. पाइल्सची लक्षणं तशी ओळखायला सोपी आहेत. शौचाच्या वेळी रक्तस्राव होणं, गुदद्वाराजवळ गाठीसारखं काहीतरी जाणवणं किंवा तिथे सतत खाज आणि जळजळ होणं, ही सगळी याची प्रमुख लक्षणं आहेत. आणि यांच्याकडे दुर्लक्ष करणं म्हणजे त्रास वाढवून घेण्यासारखं आहे. आता फिशरची कारणं पाहिली तर ती बरीचशी पाइल्ससारखीच आहेत. इथेही मुख्य खलनायक आहे बद्धकोष्ठता. म्हणजे कठीण शौचामुळे काय होतं की त्या नाजूक त्वचेला इजा होते आणि तिथे ती चीर किंवा भेग पडते. म्हणजे इथेही पोटाचं आरोग्य चांगलं ठेवणं किती महत्त्वाचं आहे हे लक्षात येतं. फिशरमधली वेदना मात्र खूप वेगळी आणि खूप जास्त तीव्र असते. ज्यांना हा त्रास होतो ते सांगतात की जणू काही काचेने किंवा ब्लेडने कापल्यासारखं दुखतं आणि ही वेदना शौचानंतर सुद्धा कित्येक तास राहते. हेच फिशरचं सगळ्यात मोठं आणि त्रासदायक लक्षण आहे. बरं, कारणं आणि लक्षणं तर समजली, पण यावर उपचार काय? चला तर मग उपचारांच्या पद्धतीबद्दल बोलूया. आपण पाहू की पारंपरिक उपचार आणि होमिओपॅथी यात नेमका फरक काय आहे.
इथे बघा, फरक अगदी स्पष्ट आहे. पारंपरिक उपचारांमध्ये काय केलं जातं? वेदनाशामक, मलम किंवा जुलाबाची औषधं दिली जातात, म्हणजे लक्षणांवर काम केलं जातं. पण होमिओपॅथीचा दृष्टिकोन वेगळा आहे. होमिओपॅथी आजाराच्या मूळ कारणावर लक्ष केंद्रित करते, म्हणजे पचनक्रिया सुधारणं, बद्धकोष्ठता घालवणं. त्यामुळे काय होतं, तर तात्पुरता नाही तर दीर्घकाळ टिकणारा आराम मिळतो. तर मग हा जो होमिओपॅथीचा सुरक्षित पर्याय आहे, तो नक्की काम कसा करतो? चला, याबद्दल थोडं अजून खोलात जाऊन माहिती घेऊया. होमिओपॅथीची पद्धत खूप वेगळी आहे. ती फक्त लक्षणांवर काम नाही करत, तर बद्धकोष्ठता, पचनक्रियेतील बिघाड, अगदी ताणतणाव यांसारख्या मूळ कारणांवर लक्ष देते. या उपचारांमुळे रक्तस्राव थांबतो, सूज कमी होते आणि शौचाची क्रिया नियमित होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या प्रकृतीनुसार वेगवेगळी औषधं दिली जातात. म्हणूनच शस्त्रक्रियेशिवाय आराम मिळवणं शक्य होतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, कोणताही उपचार तेव्हाच पूर्णपणे यशस्वी होतो जेव्हा आपण स्वतःची पण काळजी घेतो. तर आता आपण बोलूया स्वतःची काळजी कशी घ्यायची याबद्दल. आणि हो, या आजारांबद्दल जे काही गैरसमज आहेत तेही दूर करूया. हे बघा, हे चार सोपे नियम आहेत. हे जरी नीट पाळले ना तरी खूप मोठा फरक पडतो. आहारात फायबर वाढवा, म्हणजे फळं, भाज्या, सलाड भरपूर खा. भरपूर पाणी प्या. जास्त वेळ बसणं टाळा, थोडा व्यायाम करा आणि शौचाला जोर लावू नका. मसालेदार तेलकट पदार्थ कमी करा. हे सगळं औषधांइतकंच महत्त्वाचं आहे. आणि आत्ता काही गैरसमज. पहिला, पाइल्स झालं म्हणजे ऑपरेशन करावंच लागतं, तर असं अजिबात नाहीये. सुरुवातीच्या टप्प्यात होमिओपॅथीने खूप चांगला फरक पडतो. दुसरा गैरसमज, फिशर कधीच बरा होत नाही. हेही चुकीचं आहे. योग्य आहार आणि औषधांनी तो पूर्ण बरा होऊ शकतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, रक्तस्राव म्हणजे पाइल्सच असं नाही. त्यामुळे काहीही त्रास झाल्यास योग्य निदान करणं सर्वात महत्त्वाचं आहे. आता एक उदाहरण बघूया. एका पस्तीस वर्षांच्या महिलेला डिलिव्हरीनंतर पाईलचा खूप त्रास सुरू झाला. रक्तस्राव होत होता, वेदना होत्या, पण फक्त सहा महिन्यांच्या होमिओपॅथिक उपचारांनी शस्त्रक्रियेशिवाय त्या पूर्णपणे बऱ्या झाल्या. यावरून कळतं की योग्य वेळी उपचार घेणं किती फायद्याचं आहे. आणि फिशरचं हे दुसरं उदाहरण. एका अठ्ठावीस वर्षांच्या तरुणाला फिशरमुळे प्रचंड वेदना होत होत्या, पण जेव्हा होमिओपॅथिक उपचारांनी त्याची पचनक्रिया सुधारली तेव्हा ती भेग आपोआप भरून आली आणि वेदना पूर्णपणे थांबल्या. परत एकदा, मूळ कारणावर उपचार करणं किती महत्त्वाचं आहे हेच यातून दिसतं. आणि शेवटी हा संदेश सगळ्यात महत्त्वाचा आहे. पाइल्स आणि फिशर हा लाजेचा विषय नाही, तर काळजी घेण्याचा विषय आहे. याबद्दल संकोच बाळगू नका. वेळेवर उपचार घेतले तर शस्त्रक्रियेशिवाय उत्तम परिणाम मिळतात आणि एक निरोगी आयुष्य जगता येतं. त्यामुळे कोणताही त्रास जाणवल्यास तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला अजिबात उशीर करू नका.